खापराच्या पुरणपोळ्या परफेक्ट होण्यासाठी खूप साऱ्या गोष्टींचा योग्य मेळ साधणं खूप गरजेचं असतं. जसं की तुमचा लोकवन गहू नवा आहे, जुना आहे, मिठाचं प्रमाण किती आहे कणकेमध्ये, कणिक कशी मळली आहे, तिला योग्य रेस दिली आहे की नाही, खापर नीट तापलेलं आहे की नाही, जे लोळे भरलेले आहेत ते पोकळ असायला नको, ते नीट भरले गेलेले असावेत, उन्हाळा आहे, हिवाळा आहे, ह्या सगळ्या गोष्टी पण खूप मॅटर करतात Puranpoli परफेक्ट होण्यासाठी. आणि उन्हाळ्याच्या दिवसात एक गोष्ट बोलली जाते की पुरणपोळ्या झाल्याशिवाय आंब्याचा रस बनवायचा नाही, कारण आंब्याच्या रसाचा वास पुरणपोळीला लागला तर Puranpoli बिघडते. म्हणून माझी आई आणि आजी पुरणपोळ्यांची टोपली पूर्ण भरेपर्यंत आंबे पिशवीमधूनही बाहेर काढू देत नव्हत्या. तर असं होतं. आता आम्ही सासूसुनांनीही आमच्या परीने पुरणपोळ्या नीट चांगल्या बनवण्याचा प्रयत्न के केलेलाच होता आणि नेहमी त्या चांगल्या बनतातही, पण ह्यावेळी काय आमचं नेमकं गणित फिसकटलं काही कळलं नाही. पण पुरणपोळ्या चांगल्या तर झाल्या, पण अगदी परफेक्ट किंवा आमच्या मनाजोग्या अशा नाही झाल्या. मग काय करायचं, मग आम्ही पण दिलं आंब्यांच्या डोक्यावर खापर फोडून की आम्ही कणिक मळून आंब्यांच्या पेटी शेजारीच ठेवली होती आणि हे खरंही होतं ॲक्च्युली, म्हणून आमच्या पोळ्या जरा बिघडल्या. पण त्याने फार काही फरक प पडत नाही, कारण म्हणतात ना, ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, तसं पुरणपोळ्या थोड्या फाटल्या जरी पण त्यांची चव बदलत नाही, कारण त्या खापरावर भाजल्या गेल्यामुळे त्यांची स्वतःची एक वेगळी चव येते त्यांना. आणि माझ्यासारख्या वर्षभरातून दोन ते चार पोळ्या टाकणाऱ्या नवशिक्या लोकांनी ह्या विषयावर जास्त न बोललेलंच बरं आहे. पण आंब्याच्या सीझनमध्ये खापराची Puranpoli आणि आमरस जर नाही खाल्ला तर पूर्ण वर्षभर अगदी चुकचुकल्यासारखं वाटतं. म्हणून उन्हाळ्याच्या सुट्टीत गावी आल्यावर पहिल्या किंवा दुसऱ्याच दिवशी कुठला सण असो किंवा नसो, खापराच्या पुरणपोळ्या ह्या बनतातच बनतात. आणि कुणी खास पाहुणे जरी घरी आले तरी त्यांना पाहुणचार म्हणून खापराच्या पुरणपोळ्या आणि आमरसाचं जेवणच दिलं जातं. तोच बेस्ट पाहुणचार मानला जातो Khandesh मध्ये. कारण बाहेर तापमानाचा पारा इतका चढलेला असतानासुद्धा चुलीशेजारी बसून इतक्या कठीण खापरावरच्या पुरणपोळ्या जी गृहिणी तुमच्यासाठी बनवत असेल तर तुम्ही नक्कीच खास पाहुणे असाल असं मानलं जातं. तर यावर्षीची पहिली खापराची Puranpoli प्लस आंब्याचा रस या स्वर्गसुखाचा आनंद आम्ही घेतलेला आहे. ह्या जेवणानंतर जी झोप येते ना, अवर्णनीय असते ती. पण माझ्या झोपेचा त्याग करून मी व्हिडिओ एडिट करायला घेतलेला आहे आणि मी तुमच्या खरपूस कमेंट्सचा आनंद घेणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, अजिबात विसरू नका.